सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं Priya Lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक 2-3 छोटेसे उपाय सांगणार आहे, ते तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करून बघा. तर हे उपाय कशा व्यतिरिक्त सांगणार म्हणजे कशासाठी सांगणार आहे, तर बघा आपल्या घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टींवरून आपापसात भांडणे होत असते. आता घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टींवरून भांडणं होणे हे नॉर्मल आहे, पण हे जर अतिप्रमाण असेल, जास्त प्रमाण असेल तर त्या घरामध्ये वास्तुदोष असतो आणि त्या घरामध्ये अतिशय प्रमाणात नकारात्मकता असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये वातावरणामध्ये सतत तणाव म्हणजे प्रसन्नता जरासुद्धा आपल्याला वाटत नाही. आपल्याच घरामध्ये आपल्याला 2 मिनिटंसुद्धा थांबू वाटत नाही. तर ह्या घरामध्ये अतिशय प्रमाणात नकारात्मकता झालेली असते. तर ह्यासाठीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक 2-3 उपाय सांगणार आहेत. उपाय हे अगदी सोपे आहेत आणि घरगुती पद्धतीचे उपाय आहेत. तुम्ही हे उपाय तुमच्या घरामध्ये नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या घरामध्ये नकारात्मकता अतिशय प्रमाणात असते त्या घरामध्ये माणसा माणसांच्यात छोट्या मोठ्या कारणावरून सतत वाद होत असतात. त्या घरामध्ये प्रसन्नता जरासुद्धा नसते. तर अशा घरामध्ये काय असतं, तर अशा घरामध्ये वास्तुदोष खूप मोठ्या प्रमाणात झालेला असतो. वाईट जी बाहेरची शक्ती असते त्या शक्तीचा घरामध्ये प्रवेश झालेला असतो. त्यामुळे घरामध्ये छोट्या मोठ्या गोष्टींवरून अमावस्या पौर्णिमेला सतत वाद होत असतात. तर ह्यासाठीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे. तर प्रथम मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुमच्या घरामध्ये जर असं सतत छोट्या मोठ्या गोष्टींवरून जर वाद होत असतील तर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष खूप प्रमाणात आहे, म्हणजेच तुमच्या त्या घरामध्ये नकारात्मकता खूप आहे. आणि ज्या वेळेला आपल्या घरातील नकारात्मकता आपण बाहेर फेकली जाऊ म्हणजे बाहेर घालवली जाईल त्यावेळेस आपल्या घरामध्ये प्रसन्नता निर्माण होईल, म्हणजे वातावरणामध्ये प्रसन्नता राहील आणि घरामध्ये सकारात्मकता निर्माण होईल. तर ह्यासाठी काय करायचं, तर ह्यासाठी आपल्या घरामध्ये दररोज न चुकता देवपूजा ही झालीच पाहिजे. जर तुम्हाला एखाद्या दिवशी जर देवपूजा करणं शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये दिवा जरी लावला सकाळी तरीसुद्धा चालू शकते, पण आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळी आपल्याला धूप दीपारती ही झालीच पाहिजे, म्हणजे धुपाचा सुगंध हा घरामध्ये दरवळलाच पाहिजे. किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही संध्याकाळी न चुकता तुम्हाला कापराच्या 5 किंवा 7 वड्या ह्या घरामध्ये जाळल्याच पाहिजेत. यामुळे काय होते तर आपल्या घरातील जी नकारात्मकता असते ती सगळी बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते. त्यातील प्रत्येक कणांकण घरामध्ये पसरला जातो. यामुळे घरामध्ये न चुकता तुम्ही सकाळ संध्याकाळ धूप आणि कापूर हा जाळलाच पाहिजे, हे कायम लक्षात ठेवा. आता तुम्हाला हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज करायचाच आहे, एक दिवस जरी तुम्हाला देवपूजा करणं शक्य नाही तर तुम्ही दिवा धूप आरती तरी धूप तरी संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेला न चुकता तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाळलाच पाहिजे किंवा कापूरसुद्धा जाळलाच पाहिजे. तर ह्या गोष्टी झाल्या. तर आता मी तुम्हाला सांगते की तुमच्या घरामध्ये ज्या वेळेला नकारात्मकता निर्माण झालेली असते ती कशी ओळखायची. जेव्हा आपल्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला छोट्या मोठ्या गोष्टीवरनं म्हणजे नॉर्मल गोष्टींवरनं सुद्धा वाद होत असतील तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता अतिशय खूप प्रमाणात आहे.
किंवा वाईट शक्तीचा म्हणजे ज्या वाईट बाहेरच्या गोष्टी असतात त्या गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे यावरून लक्षात येतं. तर ह्या वेळेला तुम्ही अमावस्या पौर्णिमेला काय करायचं आपल्या घरामध्ये, अतिशय सोपे उपाय तुम्ही न चुकता तुमच्या घरामध्ये करून बघा, तुम्हाला अनुभव नक्कीच येतील. तर अमावस्या पौर्णिमेला आपल्याला न चुकता आपल्या घराच्या अमावस्याला आपल्या घरामध्ये न चुकता घरावर दही भात शिंपडायचा आहे. ह्या गोष्टी आपल्याला दर अमावस्याला न चुकता करायच्या आहेत. आपल्या घरातील कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला दहीभात शिंपडायचा आहे किंवा तुमच्या घरात जर पत्रा असेल तर तुम्ही पत्र्यावर सुद्धा दहीभात शिंपडू शकता. अमावस्याला दहीभात हा नक्कीच शिंपडा, तुमच्या घरामध्ये प्रसन्नता निर्माण होईल आणि घरातील ज्या अदृश्य शक्ती असतील त्या तृप्त होतील आणि पितृदोष तुमच्या घरावरील कमी होईल. आणि ज्यावेळेला पितृदोष कमी होतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते, छोट्या मोठ्या गोष्टीवरून जी कटकट जी भांडणं निर्माण होत असते ती कमी होते. तर आता तुम्हाला दुसरा उपाय सांगते की अमावस्या पौर्णिमेला हे उपाय आपल्याला दोन्ही वेळेस करायचे आहेत. तुम्ही अमावस्यालाही करू शकता आणि पौर्णिमेला सुद्धा करू शकता. तर अमावस्या पौर्णिमे दिवशी आपल्याला काय करायचं, तर अमावस्या पौर्णिमे दिवशी आपल्याला आपल्या घराचा जो हुंबरा असतो ना ते तुम्हाला थोडंसं गोमूत्र घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद टाकायची, गोमूत्र आणि हळद मिक्स करायची आणि त्याचं लेपन तुम्हाला हुंबऱ्याला करायचं आहे. हे लेपन तुम्हाला दर अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये करायचं आहे. हे लेपन केल्यानंतर ह्यामुळे काय होतं, तुम्ही असं लेपन केल्यानंतर तर यामुळे काय होते, तर यामुळे आपली जे बाहेरच्या गोष्टी असतात, ज्या वाईट बाधा असतात, वाईट शक्ती असतात, त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही किंवा आपल्या घरामध्ये ज्या नकारात्मक गोष्टी असतात, वाईट बाधा असतात, त्या घरातून बाहेर जातात. आणि जेव्हा आपल्या घरातून ह्या गोष्टी बाहेर जातात आणि बाहेरच्या वाईट बाधा, वाईट गोष्टी या घरामध्ये प्रवेश करत नाही, त्यावेळेला आपल्या घरामध्ये वातावरणामध्ये सकारात्मकता निर्माण होते, घरामध्ये प्रसन्न वातावरण होतं, आपापसातमधील जे छोटे मोठे वाद होतात ते कमी होत असतात. यासाठी तुम्हाला अमावस्या पौर्णिमेला हा अगदी सोपा उपाय तुम्ही न चुकता तुमच्या घरामध्ये करा. आता मी तुम्हाला शेवटचा उपाय सांगते की जो उपाय अगदी सोपा आहे, हा उपाय सुद्धा तुम्ही करून बघू शकता. उपाय खूप छान आहे, तुम्ही उपाय करा, तुम्हाला नक्की अनुभव येतील. तर आता मी तुम्हाला जास्त वेळ न घेता अजून एक जो उपाय लास्टच राहिला आहे तो उपाय सांगते. तर हा उपाय कसा करायचा, तर आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यावर कुंकू टाकायचं. हे तांदूळ आपल्याला बाहेर न्यायचं आणि सूर्याला दाखवायचे, डोळे बंद करायचे, सूर्याला प्रार्थना करायची की आमच्या घरामध्ये शांतता राहू दे, प्रसन्नता राहू दे, यासाठी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तुम्हाला तेच तांदूळ, त्याच तांदळावर आपल्याला 108 वेळा ओम सूर्याय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला 108 वेळा शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळा केला तरी सुद्धा चालू शकेल. ओम सूर्याय नमः ह्या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर तुम्हाला ते तांदूळ तुमच्या घरामध्ये आणायचं, एखाद्या वाटीमध्ये ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी टाकायचं आणि ते पाणी पूर्णपणे आपल्या घरामध्ये फुलाच्या साह्यानं शिंपडायचं. आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. तुमच्या किचनमध्ये तुम्हाला शिंपडायचं, हॉलमध्ये शिंपडायचं, तुमच्या घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील सकारात्मकता निर्माण होते. आपल्या घरातील जे पण निगेटिव्हिटी म्हणजेच वाईट शक्ती बाहेर जातात आणि आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होते. यासाठी तुम्हाला हा उपाय करायचे आहेत. आता मी हे तुम्हाला सगळे उपाय ह्या व्हिडिओमध्ये सांगितले. हे उपाय तुम्हाला न चुकता तुमच्या घरामध्ये करायचे आहेत. तुम्हाला खरंच खूप म्हणजे खूप फरक पडेल आणि अनुभवसुद्धा नक्कीच येईल. तर त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये तर हे उपाय झालेच पाहिजेत. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपल्याला अजून काय करायचं आहे, तर आपल्या घरामध्ये आपल्याला स्वामींची सेवासुद्धा न चुकता करायची आहे. आणि ज्या घरामध्ये स्वामींची सेवा होते त्या घरामध्ये नकारात्मकता कधीही राहत नाही. त्या घरातील वातावरणामध्ये सतत शांतता असते आणि प्रसन्नता निर्माण होते. यासाठी आपल्या घरामध्ये भले तुम्हाला स्वामींची पोथी वाचन, ग्रंथ वाचन सकाळ संध्याकाळ जरी तुमच्या घरामध्ये होत नसेल तरीसुद्धा तुम्हाला सकाळी स्वामींचा थोडासा का विना एक 10-20 मिनटं तुमच्या घरामध्ये मोठ्याने तुम्हाला जेवढा ऐकू येईल तेवढा तुम्ही जप करा, किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला सुद्धा स्वामींचा जप करा आणि स्वामींचा तारक मंत्र आपल्या घरामध्ये न चुकता म्हणा. तुम्हाला जर दररोज तारक मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून आपल्या घरामध्ये जरी ऐकवला सर्वांना तरीसुद्धा चालतं. काय होतं की तारक मंत्रामधील प्रत्येक शब्द प्रत्येक घरातील व्यक्तीच्या जेव्हा कानावरती पडतो त्यावेळेला त्या व्यक्तीच्या अर्थ आहे आणि ही प्रत्येक ओवीचा आपल्या घरामध्ये एक एक शब्द एक एक ध्वनी घुमत असतो चारी कानाकोपऱ्यामध्ये. ह्यामुळे आपल्या घरातील ज्या पण वाईट शक्ती असतील, ज्या पण नकारात्मकता असेल ते सर्व बाहेर निघून जाते आणि घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते, घरामध्ये प्रसन्नता निर्माण होते आणि घरातील व्यक्तींमध्ये आपापसातमध्ये प्रेम निर्माण होते. यासाठी तुमच्या घरामध्ये तारक मंत्र हा पठण केला पाहिजे किंवा तारक मंत्र दररोज पठण करणं जरी शक्य नसेल तरी सुद्धा तुम्ही यूट्यूबला लावून जरी ऐकलं तरी सुद्धा चालू शकतं. पण आपल्या घरामध्ये स्वामींची सेवा कधीही चुकवायची नाही. ज्या घरामध्ये स्वामींची सेवा होते त्या घरामध्ये सकारात्मकता असते, नकारात्मकता नसते. तरीसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये हे उपाय नक्कीच करा, कारण हे उपाय करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण अमावस्या पौर्णिमेला आपल्या घराच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन हे झालंच पाहिजे. आपल्या घरामध्ये अमावस्याला दहीभात हा शिंपडलाच पाहिजे. यामुळे आपल्या घरामध्ये शक्तीसुद्धा तृप्त होतात. यासाठी आपल्या घरामध्ये न चुकता तुम्ही हे उपाय नक्कीच करा. तुमच्या घरामध्ये जे छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवाद होतात ते सुद्धा बंद होईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरणामध्ये प्रसन्नता निर्माण होते. आणि जेव्हा वातावरणामध्ये प्रसन्नता निर्माण होते, आपल्या घरामध्ये ज्या कानाकोपऱ्यामध्ये सकारात्मक निर्माण होते, त्यामुळेच आपल्या घरामध्ये जी छोट्या मोठ्या कारणामुळे भांडणं होत असतात आपापसात त्याचं प्रमाण कमी होत असते. तर ह्या व्हिडिओ आता मी तुम्हाला सांगते की माझे प्रत्येक लॉंग व्हिडिओ जे जे व्यक्ती बघत आहे त्या व्यक्तीनं तुम्ही लाईक तरी करत जावा. मला म्हणजे तुम्ही बघता व्हिडिओ माझे लॉंग हे मला समजतं, पण तुम्ही लाईक करत जावा, कारण लाईक खूप करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण ह्यामुळे मला समजतं की माझे व्हिडिओ कोणी कोणी बघितलेले आहेत. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती दिली ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.